वर्ष, दहा ते अकरा वर्ष साधारण आपण या खड्ड्यांचा प्रवास करतोय. बऱ्याचशा उलथापालथ झाल्या, बरेचसे कॉन्ट्रॅक्टर आले, बरेचसे गेले. आता सुद्धा जे काम चालू आहे त्याच्यामध्ये पण काही एक टेंडर निघालं, मध्ये आमदार साहेब पण आले होते, आम्ही सगळी चर्चा ऐकली त्यांची. पण jijavu constructionवर जी टीका केली जाते त्या संदर्भात मी म्हणेन की फक्त jijavu construction एकच तिथे कॉन्ट्रॅक्टर नाही आहे ना, जी पण लोक आहेत अजून दुसरे चार कॉन्ट्रॅक्टर पण आहेत, त्यांना सुद्धा विचारणा झाली पाहिजे. या बाकीच्या गोष्टींची मी चर्चा करेनच त्याच्यामध्ये, पण त्याबरोबर जेव्हा jijavu constructionवर जेव्हा टीका केली जाते त्यावेळेस हा पण अभ्यास केला पाहिजे की कुडूस कोंडला रस्ता सुद्धा झाला jijavu constructionकडनं, त्याच्यानंतर शिरीषपाडा ते आबिटघर सुद्धा रस्ता झाला, पाली ते मला वाटतं विक्रमगड सुद्धा रस्ता झाला. असे बरेचसे रस्ते झालेले आहेत की ज्यांची क्वालिटी अजून पण तुम्ही चेक करू शकता. ज्यावेळेस
एक मिनिट, एक मिनिट डॉक्टर थांबा. इथं आपण चर्चासत्र आयोजित केलाय ना, याबाबत construction कंपनीची बाजू घेऊन आपण विषय मांडता हे चुकीचं आहे.
ठीक आहे चालेल,
आपली संघटनेची बाजू ठामपणे मांडा.
ठीक आहे चालेल चालेल ठीक आहे चालेल, काही हरकत नाही. तर सर्वात प्रथम सर्व सर्वांचं अभिनंदन करतो मी आणि ह्या येणाऱ्या आता चर्चामध्ये आपण या सगळ्या गोष्टींचा उहापोह करूच. पण महत्त्वाचा मुद्दा आहे की जे पण आता ईगल कंट्र construction कंपनीला जे काम गेलेलं आहे तर त्यांनी लवकरात लवकर ते चालू केलं पाहिजे. आजची परिस्थिती जर आपण बघितली तर कमरे कमरे एवढे खड्डे झालेले आहेत आणि या परिस्थितीमध्ये आपल्या नागरिकांचे हाल होऊ नये हीच माझी अपेक्षा. धन्यवाद.